हे पा आता आपण पाटस रेल्वे स्टेशनच्या पुलाखालची मोरी आहे या ठिकाणी आहोत या ठिकाणी हे काम करण्यात आलेलं आहे आपण ते पाहत आहोत कानगाव पाटस या रस्त्यावरती रेल्वे उड्डाण पुलाच्या पुलाच्या खाली रेल्वेच्या पुलाच्या खाली हा रस्ता आहे आपला आणि या ठिकाणी हे काम झालेलं आहे आणि हा खोलाही झालेला आहे दोन्ही बाजूने पाणी जाण्यासाठी चाऱ्या ठेवलेल्या आहेत व ही जाळी केलेली आहे आणि या ठिकाणी मात्र आता हा रस्ता बऱ्या प्रमाणात चांगला झालेला आहे तरी प्रवाशांनी आता या ठिकाणाहून जाण्या येण्यास काही हरकत नाही रस्त्याचं काम हे चांगलं झालेलं आहे या मोरीखाली असणारे खड्डे ले ले था था। गी। गी। हे पूर्ण भरण्यात आलेले आहेत काय तरी सर्व वाहन चालकांना हा रस्ता आता सुखकर व सोयीस्कर झालेला आहे या ठिकाणी वाहने सुरू झालेली पा आहेत आपण पाहत आहोत वाहनांची सुरुवात झालेली आहे कालच बऱ्यापैकी हा रस्ता, चांगला करना ला तालुकें तालुकें चा रस्ता। होत आता चांगला करण्यात आलेला आहे अतिशय महत्वाचा दोन तालुक्यांचा हा तालुक्यांसाठी येण्या जाण्याचा प्रवासाचा हा रस्ता अतिशय महत्वाचा आहे आणि या ठिकाणी मात्र सतत खड्डे होत होते परंतु आता या ठिकाणी काळजी घेण्यात आलेली असल्याचे जाणवते आणि हा रस्ता खूप चांगला झालेला आहे सध्या तरी या ठिकाणी अशी वाहने जात असतात आणि ह्या वाहनांच्या माध्यमातून खड्डे हे भरपूर उपलब्ध असतात आणि आता याचा विचार करून मात्र रेल्वे प्रशासनाने अथवा हे जे रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांनी काळजी घेऊन हे पा जाळ्या टाकलेल्या आहेत आणि हा रस्ता आता बऱ्यापैकी झालेला आहे